नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट कार्यालय निपाणी येथे सहकार रत्न स्वर्गीय रावसाहेबदादा पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्त निपाणी मतदारसंघाचे माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी सर व निपाणी नगरपालिकेचे नगरसेवक माननीय श्री रवींद्र शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी निपाणी नगरपालिकेचे नगरसेवक, नगरसेविका तसेच श्री अरिहंत संस्थेचे संचालक, महिला मोर्चा सदस्य व उत्तमांना प्रेमी मोठ्या संख्येने यावेळी काही मान्यवर सुद्धा बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.